नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवशी आपण कोणती पूजा करायची, सुगड्यांची पूजा कशी करायची, भोगीची भाजी कशी करायची, भोगीच्या दिवशी कोणती भाजी खायची नाही आणि या सणाचं खरं काय महत्त्व आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांतीचं आध्यात्मिक महत्त्व. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, यालाच उत्तरायणाची सुरुवात म्हणतात. उत्तरायण म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास. या दिवसापासून नकारात्मकता कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. म्हणूनच संक्रांतीला दान, पूजा आणि सात्विक अन्नाला खूप महत्त्व आहे. या दिवसापासून दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. भोगीचा दिवस काय करावं, काय करू नये याचे काय महत्त्व आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असतो भोगी. भोगी म्हणजे जुने सोडून नवं स्वीकारण्याचा दिवस. भोगीला काय करावं? घर स्वच्छ करावं, नको असलेल्या वस्तू दान कराव्यात, सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार घ्यावा, सूर्याला पाणी अर्पण करावे, नमस्कार करून ओम सूर्यदेवाय नमः असा मंत्र म्हणावा. भोगी म्हणजे शरीर आणि मन शुद्ध करण्याचा दिवस आहे. भोगीच्या दिवशी कोणती भाजी करावी, कोणती भाजी खाऊ नये याचं खूप महत्त्व आहे. भोगीला खास भोगीची भाजी करतात. भोगीची पारंपरिक भाजी वांगी, गाजर, मटार, हरभरा, वाटाणा, हंगामी भाजीपाला. ही भाजी शरीराला उष्णता देते आणि हिवाळ्यात आपले आरोग्य चांगलं ठेवते. भोगीला गरम, ताजं आणि सात्विक अन्न खाणं खूप शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीची पूजा कशी करावी? संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, आपले सगळे सकाळचे कामे उरकून घ्यावीत, अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत, घराच्या पूर्वेला किंवा देवघरात पूजा मांडणी करावी. सु सुगडे एका पाटावरती सुगडे ठेवावेत, ते पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून त्याला हळदी कुंकू लावून त्याला प्रसाद अर्पण करून फुले ठेवून त्यांना नमस्कार करावा. सूर्यदेवाला पाणी अर्पण करावं, तिळगुळ, फुलं, दुर्वा अर्पण कराव्यात. या दिवशी सूर्यदेव आणि लक्ष्मीपूजन केल्याने घरात समृद्धी नांदते, लक्ष्मीचा घरात वास येतो. संक्रांतीला कोणता नैवेद्य दाखवावा? संक्रांतीचा पारंपरिक नैवेद्य यावर्षी संक्रांतीला एकादशी येत आहे, म्हणून आपण संक्रांतीला तिळगुळाचा किंवा साबुदाण्याचा नैवेद्य दाखवावा. पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी दाखवू नये, कारण त्या दिवशी एकादशी आहे. तीळ तीळ म्हणजे उष्णता आणि गूळ म्हणजे गोडवा, म्हणूनच आपण संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करावा आणि याचेच महत्त्व आहे. म्हणून आपण म्हणतोत ना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या मनापासून आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांती म्हणजे मन, शरीर आणि विचार शुद्ध करण्याचा सण आहे. या दिवशी केलेली पूजा विशेष फलदायी असते आणि दिलेले दान हे कित्येक पटीने वाढते. यामुळे घरात सकारात्मकता येते, अडलेली कामे मार्गी लागतात. या संक्रांतीपासून नवीन सुरुवात करा आणि आपल्यामध्ये एक चांगला बदल करा. सुख, आरोग्य, समृद्धी तुमच्या घरी नक्की येईल अशी मी देवी मातेला आणि सूर्यदेवाला प्रार्थना करते. शुभ मकर संक्रांती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती परंपरा व सामान्य धार्मिक संकेतावर आधारित आहे. प्रथा ठिकाणानुसार ही माहिती बदलू शकते. तुम्हाला जी योग्य माहिती वाटत असेल त्या माहितीप्रमाणे तुम्ही पूजाविधी करू शकतात. नम धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.